संत गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्याचे बारा जून रोजी हिंगोली जिल्ह्यात आगमन होणार. श्री क्षेत्र शेगाव येथील संत गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्याचे दिनांक बारा जून रोजी मराठवाड्यात आगमन होणार असून मराठवाड्यात विदर्भाच्या सीमेवर असलेल्या पानकनेरगाव जिल्हा हिंगोली येथे पालखीचे स्वागत केले जाणार आहे. या पालखी सोहळ्याला सातशे वारकरी सहभागी असणार असून पालखी सोहळ्याचे हे पंचावन्न वर्षे आहे. आषाढी एकादशीनिमित्त मराठवाडा विदर्भातून हजारो वारकऱ्यांचा सहभाग असलेली दिंडी हिंगोली मार्गे पंढरपूरकडे रवाना होतात. हिंगोली जिल्ह्यात ठिकठिकाणी या पालखी सोहळ्याचे स्वागत करून वारकऱ्यांचा नाश्ता, चहा, पाणी, भोजनाचीही व्यवस्था केली जाते. संपूर्ण जून महिन्यात जिल्ह्यातील वातावरण धार्मिक होऊन जाते. दरम्यान मागील पंचावन्न वर्षापासून श्री क्षेत्र शेगाव येथील संत गजानन महाराजांची पालखी सोहळा काढला जातो. यावर्षी दिनांक दोन जून रोजी श्री क्षेत्र शेगाव येथून पालखी सोहळा निघणार आहे. पारस, भौरद, अकोला, पाडेगाव, पातूर, श्री क्षेत्र डव्हा, शिरपूर जैन, मसलापेन, रिसोड मार्गे पालखी सोहळा दिनांक बारा जून रोजी मराठवा मराठवाड्यातील मराठवाड्यात दाखल होणार असून हिंगोली जिल्ह्याच्या पानकनेरगाव येथे दाखल होणार आहे, अशी माहिती आज दिनांक अकरा मे रोजी दुपारी एक वाजता प्राप्त झाली आहे.